भारतातील 26 राज्यांमध्ये कार्यरत असलेल्या अखिल भारतीय लिनेस क्लबच्या चेअरमनपदी अमळनेरच्या डॉक्टर मंजिरी रवींद्र कुलकर्णी या विराजमान झाल्या असून या निमित्ताने अखिल भारतीय लिनेस क्लब या नामांकित संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्राला प्रथमच बहुमान प्राप्त झाला आहे. लायन्स क्लब इंटरनॅशनलने काही तांत्रिक कारणामुळे लायन्स क्लब इंटरनॅशनलची लेडीज विंग लायनेस क्लब ही जगभरातील शाखा बंद करण्याचा निर्णय 2021मध्ये घेतला होता. त्यावेळी जगभरातील लायनेस पुढे संस्थेचे काय करावयाचे हा एकच प्रश्न होता. त्यावेळी भारतातील चंदीगड येथील इंदुजी मेहता, बेंगलोर येथील निरंजना भंडारी, मणिपूर येथील डॉक्टर कोमलिनी, चेन्नई येथील सुवर्णलताजी, मुंबई येथील शशी राजपाल व अमळनेर येथील डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी नवीन संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला व सर्वांनी मोठ्या विश्वासाने अमळनेरच्या डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांचेवर फाउंडर प्रेसिडेंट म्हणून जबाबदारी सोपवली. त्यावेळी त्यांनी अथक प्रयत्न करून ऑल इंडिया लिनेस क्लब या नावाने नवीन सेवाभावी संस्था स्थापन केली व 26 जुलै 2021 रोजी संस्था स्थापनेची घोषणा केली. सुरुवातीस अगदीच मोजक्या सदस्यासह चालू केलेली ही संस्था आला आहे. त्यामुळे अभिनंदनाचा वर्षाव हा सर्वत्र होत आहे. डॉक्टर मंजिरी कुलकर्णी या अमळनेरच्या दुर्गा हॉस्पिटल येथून वैद्यकीय सेवा कार्य करीत आहेत. ऑल इंडिया लिनेस क्लब या संस्थेचा परदेशातही विस्तार करून आपले कार्य सुरू ठेवण्याचा मानस डॉक्टर कुलकर्णी यांनी व्यक्त केला आहे. हिंद की चादर म्हणून गौरविल्या जाणाऱ्या श्री गुरु तेग बहादर साहिबजी यांच्या 350व्या शहीदी समागम वर्षानिमित्त नांदेड येथे 24 व 25 जानेवारी रोजी भव्य व ऐतिहासिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर अमळनेर तालुक्यातून मोठ्या उत्साहात भाविक नांदेडकडे रवाना झाले. महाराष्ट्र शासन व गुरु नानक नामलेवा संगत यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या या समागमात शीख, सिखलीकर, बंजारा, लबाना, सिंधी, मोहियाल, वाल्मिकी, उदासीन तसेच भगत नामदेव, वारकरी समाजांचा सहभाग असणार आहे. या कार्यक्रमात अमळनेर तालुक्यातील वंजारी तांडे, ढेकूर, आनईचा, रामेश्वर येथून वंजारा समाज बांधव सहभागी झाले आहेत. सदर कार्यक्रमासाठी अमळनेर उपविभागीय कार्यालयाच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. उपविभागीय अधिकारी मयूर भंगाळे यांच्या हस्ते वाहनांना हिरवी झेंडी दाखवून भाविकांना मंगलमय शुभेच्छा देत आनंदात रवाना करण्यात आले.
यावेळी जवळपास 200 भाविक नांदेडकडे प्रयाण केल्याने परिसरात भक्तिमय व उत्साही वातावरण निर्माण झाले होते. या प्रसंगी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, उपमुख्याधिकारी रवींद्र चव्हाण, गटविकास अधिकारी NR Patil तसेच गिरीश कुलकर्णी, संतोष मानिक, सरजू सेठ गोकलानी, प्रीतपाल सिंग बग्गा, कृपाल सिंग लुल्ला, प्रीतराज बग्गा, अशोक माधवानी, राजू वाधवानी, संजय बितराई, अशोक माधवानी यांच्यासह असंख्य सेवक उपस्थित होते. श्री गुरु तेग बहादर साहिबजी यांच्या त्याग व बलिदानाची आठवण करून देणारा हा समागम समाजात एकोपा, श्रद्धा व सेवाभाव वृद्धिंगत करणारा ठरेल, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध श्री मंगळग्रह मंदिरात 22 ते 23 जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या श्री विद्याविनायक यागाची पूर्णाहुतीने सांगता झाली. शुक्रवारी DR कन्याशाळेच्या 9 विद्यार्थिनींच्या हस्ते वसंत पंचमी निमित्त श्री मंगळग्रह देवतेचा केशर जलाद्वारे अभिषेक करण्यात आला. या कर्माच्या सांगतेसाठी मंगळग्रह सेवा संस्थेचे खजिनदार गिरीश कुलकर्णी व सचिव सुरेश बाविस्कर यांच्या हस्ते पूर्णाहुती पार पडली. त्यानंतर महाआरतीने श्री विद्याविनायक यागाची सांगता झाली. तुषार दीक्षित गुरुजी, प्रसाद भंडारी गुरुजी, वैभव लोकाक्षी गुरुजी, शुभम वैष्णव गुरुजी, यश जोशी गुरुजी, परशुराम शर्मा गुरुजी यांनी पौरोहित्य केले. उत्तर प्रदेशातील वाराणसी येथील अहिल्यादेवी होळकर यांच्या हस्ते बांधण्यात आलेला मणिकर्णिका घाट उत्तर प्रदेश सरकारने बुलडोझर लावून पाडल्याच्या घटनेचा धनगर समाज तसेच इतर समाजाच्या नागरिकांतर्फे निषेध व्यक्त करत प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की अहिल्यादेवी होळकर यांनी त्यांच्या काळात अनेक ऐतिहासिक तसेच धार्मिक वास्तूंची उभारणी केली असून यात प्रामुख्याने रस्ते, विहिरी, कालवे, धरणे, धर्मशाळा उभारल्या. या वास्तूंमुळे देशातील सर्व समाजाला दिशा देण्याचे काम त्यांनी केले आहे. सरकारने पुरातत्व खात्यामार्फत या ऐतिहासिक वास्तू जपणे महत्त्वाचे आहे. मात्र सरकार या वास्तूंवर बुलडोझर फिरवून महान पुरुषांच्या ऐतिहासिक खुणा पुसण्याचे काम करत असून हे निंदनीय असल्याचे सांगत सर्व समाजातील नागरिकांनी निवेदनातून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी अमळनेर शहरातील सर्व समाजातील नागरिक उपस्थित होते.